आई, आज तुझा वाढदिवस. काय द्यावी भेट तुला? खरंच मला सुचतच नाही. खूप वेळा ठरवलं तुझ्याबद्दलच्या भावना शब्दात व्यक्त कराव्या, पण तुझी उंची गाठणारे शब्दच कधी सुचले नाहीत. पण आज शब्दसुमनांचा वर्षाव करून तुझा वाढदिवस साजरा करायचं मी ठरवलं. मी जन्माला येताना ज्या यातना तू सोसल्या, मी जन्माला येताना ज्या यातना तू सोसल्या त्याच्या बरोबरीचे शब्द नसतीलही, पण प्रेम भरभरून आहे आई. तुझ्या रागात सुद्धा प्रेम असतं, तुझ्या रागात सुद्धा प्रेम असतं. मी सतत प्रयत्नशील असावं म्हणून कधी कौतुकाचे पूल नाही बांधलेस तू. मला तेव्हा खूप राग यायचा, मला तेव्हा खूप राग यायचा. इतरांसारखं तू माझं कौतुक करत नाहीस, पण त्या कौतुकात वाहावत मी प्रयत्नात कसूर करू नये म्हणून तुझा प्रयत्न. आई अशीच असावी, आई अशीच असावी, प्रेम करणारी पण प्रसंगी कठोर. आज मला तुझा अभिमान वाटतो आई. मी जे घडलो ते तुझ्यामुळेच. बाबा सतत त्यांच्या कामात व्यस्त, पण तू साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडताना थकली असशील, आजारी पडली असशील, पण थांबली नाहीस. तुझ्या त्या प्रत्येक क्षणाचा मी ऋणी आहे. आई शब्द लहान, पण कर्तव्य, त्याग, समर्पण, प्रेमाची परिभाषा आई तू आहेस. अशा माझ्या आईला मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई, तुला निरोगी, सुखसमृद्धीपूर्ण भरभरून आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Happy birthday I, love you.